हॅलो, नमस्कार. मी Rashmi तुमचं खूप सारं स्वागत करते आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. आणि आज आहे सोमवार, तर यांना सुट्टी आहे आज बकरी ईद निमित्त. तर आपले कोणी व्ह्युअर्स असतील तर त्यांना बकरी ईदच्या खूप साऱ्या शुभेच्छा. चला तर आजचा दिवस असा छानसा सुरुवात झालेला आहे. नाश्ता वगैरे करून झाला आहे ऑलमोस्ट. आता कामं पण सगळे झालेली आहेत, फक्त कपडे सुकवायचे आहेत, मशीनमध्ये आहेत, अजून काढलेले नाही आहेत, बाकी सगळं झालेलं आहे. साडे अकरा वाजलेत, जेवण करायचं आहे. तर जेवणासाठी आज बनवणार आहे पालकची भाजी, बाजरीची भाकरी, हाटून पालकची भाजी बनवणार आहे, शेंगदाण्यातली, शेंगदाणे आणि मिरचीतली. मी मागे एकदा रेसिपी शेअर केली होती. तर आमच्या गावाकडची पद्धत आहे तशी पालकच्या भाजीची, हाटून पालकची भाजी म्हणतो आम्ही तशी. बाजरीची भाकर आणि डाळ भात असा मेनू आहे. आणि बघू बाकी दिवसभरात जे काय होईल ते शेअर करते, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आणि पावसाचं वातावरण झालं पण पाऊस तर काही येत नाही आहे. आणि एक म्हणजे फक्त आभाळ येते. काल पण दिवसभर आभाळ होतं पण पाऊस तर काही आला नाही. आणि न्यूजला पण सांगितलं होतं की एकोणीस तारखेपर्यंत पावसासाठी अनुकूल असं वातावरण नाही आहे, त्यामुळे एकोणीस तारखेपर्यंत जोरदार पाऊस तर पडणार नाही आहे. चला, आणि प्रथम गेलेला आहे ट्युशनला, येईल तो पण आता. चलो,
मी हे स्वदेशी शेंगदाण्याचं पाकीट फोडलं होतं आणि म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करते, म्हणजे तुम्हीसुद्धा तुमच्या जवळच्या डीमार्टमध्ये असेल तर घेऊ शकता. हे नावाप्रमाणे खरोखर गावठी शेंगदाणे आहेत आणि महत्त्वाचं म्हणजे ते पाणी मारलेले शेंगदाणे असतात, जे सुट्टे आपण घेतो किंवा दुकानातून आणतो वगैरे, तसे हे आहेत ना पाणी मारलेले नाही आहेत. आणि याची क्वालिटी खरंच छान आहे, छोटे छोटे आणि मस्त शेंगदाणे. आणि महत्त्वाचं म्हणजे ना, याचा आवाज ऐकवतो मी तुम्हाला, कडक कुरकुरीत शेंगदाणे, म्हणजे कडकपणा आहे त्याला थोडासा. आणि जे आपण आणतो ना पाणी मारलेले शेंगदाणे जे सुट्टे मिळतात ते ते काय होतं, पाणी मारल्यामुळे थोडेसे खवूट होतात, लवकर खराब होतात ते शेंगदाणे आणि दिसतात पण आपण घ्यायला गेलो की तसं कुठे कुठे, आणि नरम असतात. तर ते मी आता खाऊन बघितले याचे दोन तीन दाणे एकदम कडक असे शेंगदाणे इथे बघ बघा, बघू शकता तुम्ही, एकदम असे मस्त कडक दाणे आहेत याले, म्हणजे खरंच खूप छान आहेत. आता मी थोडेसेच काढलेत बरणीमध्ये आणि बाकीचे मी आता ह्याला बाहेर ठेवून बघणार आहे. फ्रीजमध्ये ठेव नाही ठेवत आता, फ्रीजमध्ये होते पण आता मी त्याला थोडंसं बाहेर ठेवून बघते. तसे बाहेर असले ना ते शेंगदाणे की खायला चांगले लागतात. फ्रीजमध्ये थोडेसे ते म्हणजे नाही आवडत मला फ्रीजमध्ये ठेवलेले शेंगदाणे, पण कधी कधी खराब होतात त्यामुळे मग ठेवावे लागतात. आणि जास्त फरक नाही आहे प्राईजमध्ये, वीस रुपयांनी फक्त फरक आहे. म्हणजे जे साधे शेंगदाणे आहेत ना त्याच्यामध्ये आणि याच्यामध्ये फक्त वीस रुपयाचा फरक आहे, पण शेंगदाणे हे खरंच खूप चांगले आहेत.
मस्त अशी पालकची भाजी बनवून रेडी झाली आहे, म्हणजे उकळती आहे, फोडणी दिली तिला आत्ताच. आणि आमच्याकडे असे उकडलेले शेंगदाणे मिठाच्या पाण्यामध्ये उकडून घेतलेले शेंगदाणे टाकतात, अख्खे शेंगदाणे पालकच्या भाजीमध्ये, म्हणजे खाताना छान लागतात. चण्याची डाळ पण घालते आई, पण मी नाही घातली. चण्याची डाळ पण शिजवून घालतात, तर मी नाही घातली कारण आम्हाला नाही आवडत चण्याची डाळ त्याच्यामध्ये. आणि पालकचा रंग किती छान हिरवागार राहिला आहे, हे बघा. बघताय, फक्त एका ट्रिकमुळे की पालक जेव्हा आपण शिजवून घेतो, उकळून घेतो एकदा पाण्यातून, तर तिला लगेच बर्फाच्या पाण्यात ठेवायचं, थंड अगदी चिल्ड पाण्यात ठेवायचं लगेच, म्हणजे मग पालकचा रंग हा तसाच्या तसा राहतो. आणि भाकरी झालेल्या आहेत करून, भाजी झाली, आता फक्त डाळ फोडणीला द्यायची आहे. डाळीची तयारी करून घेतली, आता पटकन डाळ फोडणीला देते, म्हणजे जेवण झालं. यांनी मला मस्त डबा भरून लसूण सोलून दिलेला आहे. आता मला कमीत कमी एक नाही चार पाच दिवस जाईल, कारण लसूण खूप लागतं मला. गेला तर आठवडाभर पण जाईल, नाही तर मग चार पाच दिवसात संपेल. तर मस्त असा डबा भरून लसूण यांनी मला सोलून दिलेला आहे. ताट रेडी झालंय. बाजरीची भाकर, पालकची भाजी आणि ही रात्रीची मटकी होती ती सुकी करून टाकली पूर्ण तव्यावर तिला, तर ती सुकी थोडीशी, आणि चटणी, लसणाची चटणी त्या दिवशी वाटली होती ती. छानसा असा बेत आहे. चला, आणि हे देवाला दाखवलं होतं निवदाचं ताट, तो प्रथम जेवतो, म्हणजे कोणी पण घेतं देवाचा नैवेद्य असला की.
ती प्लेट घे तू.
हे घ्या, चला तर तुम्ही सुद्धा जेवायला या. तर चहा वगैरे घेऊन झालेला आहे. छान असा बत्ती लावली आहे देवाची. सात वाजलेले आहेत आणि कांदा भजी करायची फरमाईश आलेली आहे, कारण की पाऊस होताच, म्हणजे बऱ्यापैकी होता संध्याकाळपर्यंत, संध्याकाळी उघडलेला आहे, असा काही जोरात नव्हता, चालू होता. आणि या पावसाळ्यात म्हणजे आता अजून भजीला सुरुवात केलेली नाही आहे, आज पहिल्यांदा मुहूर्त करूया आपण पावसाळ्यातल्या पहिल्या भजीचा. म्हटलं ठीक आहे, कारण की हे पण घरी आहेत आणि मग आम्ही कधी आधीमध्ये संध्याकाळची केली तर मग हे घरी नसतात आणि मग ती गरम खायला भेटत नाही मग त्यांना, तर असं म्हणून म्हटलं चला आज घरी येत तर कांदा भजी होऊन जाऊ दे छान, आणि थोड्या वेळाने करेन म्हणजे मग. तर म्हटलं थोड्या वेळाने केली की दुपारचं थोडंसं जेवण पण आहे, मग काम होऊन जाईल. म्हणजे जास्त काही भजी खाल्ल्यानंतर एवढी भूक राहणार नाही काही खाण्यासाठी, म्हणून म्हटलं थोडंसं उशिराच करते. चला तोपर्यंत आता मला ना ते हे ड्रॉवर माझे साफ करायचे, खूप दिवस झाले मी ते ड्रॉवर साफ केलेले नाही आहेत. मला दाखवते हे वाले ड्रॉवर, हे वाले ड्रॉवर साफ करायचे आहेत मला, दाखवते तुम्हाला बॅक कॅमेरा करून. धूळ दाखवते मी तुम्हाला, गावावरून आल्यानंतर मी साफ केलं होतं ह्याला, हे बघ तरी पण धूळ बघायची, कोण बोलेल ह्याला साफच केलं नाही, किती दिवस झाले. असं सारखं असतं, सारखं साफ करावं लागतं काय नाही काहीतरी. तर या वरच्या वस्तू पण खूप दिवस झाले केलेल्या नाही आहेत, तर ह्या पण करायच्यात. तो प्रथम एकदा करून टाकतो, तो कधी पण काढतो, धुतो आणि पुसून परत लावून टाकतो तो. तर ह्यातलं मी काय करते, हे सगळं आहे ना सामान पहिले खाली काढून घेते आणि मग त्याला धुवूनच घेते चांगलं स्वच्छ. मागच्या वेळेला पुसून घेतलं होतं, म्हटलं आता जाऊ दे, ह्याला धुवूनच घेते स्वच्छ. सगळे रिकामी करते ड्रावर आणि धुवून घेते. तर रिकामं करून घेते तो. आणि बाहेर परत पाऊस चालू झालेला आहे. मगाशी थोडा वेळ विश्रांती घेतली होती पावसाने, आता पुन्हा मस्त असा चालू झालेला आहे. दिसत असेल तुम्हाला इथून, परत चालू झालाय पाऊस. चल, असे काही ड्रावर असले ना की आहे ना, आपण जी पण वस्तू हातामध्ये दिसेल ना, मला तर असंच आहे की जी पण वस्तू हातामध्ये दिसेल ती लगेच मी ड्रॉवरमध्ये टाकून देते. तर हातासरशी आहे म्हटल्यावर काही पण त्याच्यामध्ये टाकून देते. तर ह्यातल्या वस्तू पण मला बघायच्यात, कमी करायच्यात, त्या बघते, काढते आणि हे करते सगळं. ना धुवून घेते याला स्वच्छ आणि थोडंसं साबणाने घासते पण. आता हे धुवून झालेलं आहे आणि ह्याला ना सुकवते पंख्याखाली. धुवून आता चकाचक केले, वाळले ते पुसून घेतले सुक्या कपड्यांनी. आणि हे बघा मस्त आता छान चकाचक झाले. आता याच्यामध्ये भरून ठेवते सगळ्या वस्तू. आता माझ्या ज्या रोजच्या असतात ना मॉइश्चरायझर, सनस्क्रीन वगैरे, ते मी वर ठेवते, जे जे मला रोज लागतात. मॉइश्चरायझर, सनस्क्रीन आणि ही टिकलीची डबी, ह्या माझ्या रोजच्या वस्तू आहेत. आणि कुठे जाताना वगैरे लिप बाम लागतो, त्याच्यामुळे हा एक लिप बाम. अजून एक लिप बाम होता, कुठे गेला? हे दोन लिप बाम आहेत बस, हे एवढंच असतं याच्यामध्ये. याच्यामध्ये सगळे क्लिप असतात.
स्टार स्पोर्ट्स पर दुनिया का सबसे बड़ा क्रिकेट टूर्नामेंट लाइव देखने के लिए Star Sports One Hindi H D subscribe कीजिए।
टीना
एक्टिवेट का इंडिया वर्सेस अफगानिस्तान बीस जून को शाम छह बजे।
आणि हे सगळे हे हे कधी कधी लागतात पटकन आणि एवढ्या बारीक वस्तू हे भेटत नाही.
This broadcast is co-presented by Dream eleven in association with Maruti Suzuki, Parle twenty twenty cookies, Bharat Petroleum, Vimal Elaichi, UltraTech Cement, Castrol Edge, stay ahead, Parle Platina Hide and Seek Milano and Kent Mineral R O.
मी इथे असल्या ना की ते पटकन मिळ भेटतात, म्हणून ते ठेवलं आहे. आणि याच्यामध्ये हे मेकअपच्या वस्तू ज्या कधीतरीच लागतात म्हणून compact आहेत दोन्ही. blur का होतोय काय माहिती.
Rashmi, क्या साउथ अफ्रीका वही रहेगी अपराजित या नीडल यूएसए करेगी एक और उलटफेर?
आणि हे ठेवते, लिपस्टिक राहिली.
ये है Super Eight I C C Men's T twenty World Cup U S A South Africa, उन्नीस जून शाम छह बजे.
सुपर आहे.
आणि याच्यामध्ये परत एक्स्ट्राचं काय ॲलोवेरा जेल, सनस्क्रीन वगैरे आहेत ते सगळे,
हे बघा, हे दोन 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 हजार एकवीसचं का पुस्तक आहे.
काजळ, ब्रश, हे प्रायमर
तो भोसडीचा बोलला होता की आता आता कुठं बंद करू करून चालू होतो नाही होत.
आणि हे बघा
मग काय एका लावलंय.
झालं हे आता. हे बघा मस्त आता आता व्हाईट व्हाईट दिसायला लागले, साफ केल्यावर जरा छान दिसायला लागले ते. जाऊ दे, जरा उघडत नाही लवकर. ठीक आहे. आणि इथे असतं रोजचं बॉडी लोशन. चला आता हे एक काम तर झालंय.
कांदा मी चांगला लांबडा लांबडा असा कापून घेतलाय आणि त्याला छान असा मोकळा करून घेतलाय, म्हणजे मग सुट्टी सुट्टी होतात भजी छान अशी. आणि याच्यामध्ये आता इथे मी ठेचलेली मिरची आहे ती टाकते. कट करून टाकली ना तर काय होतं माहिती आहे, दाताखाली येते आणि मग तिखट लागतं, प्रथम खात नाही त्याच्यामुळे. आणि तिखट मिरची आहे त्यामुळे अशी जर ठेचून टाकली ना तर ती मिक्स होऊन जाते भज्यांमध्ये, कळत पण नाही.
तो ही एक्सेस होता है।
मला आधी मीठ टाकून ठेवायचं होतं पण विसरून गेली, राहू दे आता मिरची टाकली काही प्रॉब्लेम नाही आहे.
वैष्णवी हमें गाइड करेगी.
त्याला मिक्स करते आणि एक दहा मिनटं चोळून ठेवून देते मीठ याला, म्हणजे कांद्याला छान पाणी सुटेल आणि त्याच पाण्यामध्ये मी चण्याचं पीठ मिक्स करणार आहे, पाण्याची आवश्यकता पडणार नाही.
हम दोनों अंदर जाएंगे.
त्याला छान मिक्स करून ठेवून देते थोडा वेळ असंच. तर ह्याला ना बऱ्यापैकी पाणी सुटले, खूप ओला ओला झाला आहे हा कांदा एकदम. हे बघा आता याच्यामध्ये जेवढं बसेल ना तेवढं मी चण्याचं पीठ ॲड करते.
सारे ऑप्शंस फेल होने पर अब्बू ने एम I T में रिसर्च के लिए अप्लाई किया था। जॉब मिला, वीजा भी क्लियर हो गया था, लेकिन बहुत कोशिश करने के बावजूद जब कुछ नहीं हुआ तो वो अपने आप अब्बू ने इंडिया के लिए काम करना शुरू कर दिया था।
पहिले एवढंच टाकते. थोडासा हातावर चुरडून ओवा घातलाय, हळद घातलेली आहे चमचाभर, बारीक चमचा, आणि चण्याचं पीठ घातलंय.
टाइम टू टाइम इन्फॉर्मेशन भी पास करते रहे।
त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकूया भरपूर सारी, कारण की कोथिंबीरमुळे तर खरी टेस्ट येते आपल्या भज्यांना, त्यामुळे हे छान आता मिक्स करून घेते.
कुछ दिनों बाद कादिर के मरने की खबर।
पाणी मी अजिबात वापरणार नाही आहे, म्हणजे मग भजी छान कुरकुरीत होतील.
अब्दुल रहमान ने अगर कादिर को मार दिया तो
बिना पाण्याची भजी आहे ना कांद्याची, ती खरंच खूप छान बनतात, पण पाणी ॲड करायचं नाही अजिबात.
सुना है सरदार मार्टिन जैसे कादिर के भी सेवन बॉडी डबल्स हैं, बस उनका नाम कादिर है, लेकिन उस पोजीशन में जो है वो अब्बू है।
मीठ आपण जे टाकलं होतं तर त्या मिठा म्हणजे कांद्याला पाणी सुटतं त्याच पाण्यामध्ये
ब्लास्ट क्यों कर रहा है?
He is so cruel.
चण्याचं पीठ मिक्स करून घ्यायचं.
Surgery करने वाले एक डॉक्टर को मारने के लिए बॉम्ब ब्लास्ट करवा के he blew up station.
छान मिक्स करून घेते मी.
Abdul Rahman ने कादिर की पोजीशन ले सकता है ना?
आणि इथे कढईत तेल गरम करायला ठेवलं आहे. ना अशी मोकळी मोकळी सोडते जरा.
आणि एकदा तेल गरम झालं ना की कढईचं जी फ्लेम आहे ती मी एकदम बारीक केली आहे, लो अशी, मीडियम पण नाही, कारण की मग भजी आतपर्यंत शिजली पाहिजेत म्हणून, नाहीतर मग पटकन जळतील ती. आणि कढई ही ना लोखंडाची जरा पातळ आहे, त्यामुळे दोन्ही साईडून छान कुरकुरीत अशी भाजून घेतली, तळून घेतलीत. छान लाल रंग आलेला आहे. आणि टिश्यू पेपरवर काढून घेते, म्हणजे एक्स्ट्राचं जे काही तेल आहे ते टिश्यू पेपर शोषून घेईल. अरे ह्या पावसाळ्यातली पहिली भजी देवबाप्पाला दाखवूयात.
तो बिंदास सफोला मसाला ओट्स बना, दिल को ना करना।
Coorg की फ्रेग्रेंस अब न्यू एंगेज रश डियो में।
चला, भजी झालेली आहेत छानशी अशी. या पावसाळ्याची पहिली कांदा भजी बनवून रेडी झालेली आहे तिथे. आणि जेवायला घेतो आता. जेवण वगैरे झालेलं आहे, सगळी कामं उरकली, अंथरुणं पडलेली आहेत आणि आता वाजलेत बरोबर साडे अकरा आणि मला आत्ता जायचं आहे कळंबोलीला. का जायचं आहे ते कारण सांगते, कारण की भारती दोन दिवसापूर्वी गावी गेली होती काही कामानिमित्त, तर आता ती रिटर्न येते मुंबईला आणि आईने माझ्यासाठी काही सामान दिलेलं आहे तिच्याकडे, तर ते आणण्यासाठी मला कळंबोलीला जायचं आहे. म्हणजे कळंबोलीला तिथे गाडी येईल, आमच्या इथूनच जाते, तिथे थांबेल, मला माझी पिशवी देईल भारती आणि मग पुढे ती तिच्या घरी निघून जाईल. तर ते आणण्यासाठी मला जायचं आहे. तर ती जर मी आत्ता आणली नाही तर मला त्या सेपरेट सामानासाठी पुन्हा परत वाशीला जावं लागेल. त्यामुळेच मग आईलाच घरी म्हटलं होतं की तू मला जे काही सामान द्यायचं आहे त्याची शिवी पिशवी जी आहे ती वेगळीच कर, म्हणजे ती जाता जाता मला देईल, मग मला पुन्हा वाशीला जाण्याची आवश्यकता पडणार नाही. म्हणून तिला म्हटलं तू यायच्या आधी मला थोडा इथे थांबायच्या आधी कॉल कर, मग मी माझी पिशवी येऊन घेऊन जाईन. तर आम्ही दोघं आता बाईकवर जाऊ कळंबोलीला, माझं जे काही सामान आणलं आहे भारतीने ते घेण्यासाठी, आणि मग भारती तिथून पुढे निघून जाईल असं आहे. म्हणून मग आता थांबली आहे ती, आता कॉल केल्यानंतर जाईन सामान आणायला. आणि भारती म्हणजे माझी छोटी बहीण, जे नेहमी पाहतात त्यांना माहिती आहे, पण जे कोणी नवीन पाहत असतील तर त्यांना सांगते. चला तर आता जाऊन आलो, सामान घेऊन आलो आणि साडेबारा वाजून गेलेले आहेत, बरोबर साडेबारा वाजून गेलेत आता. आणि सामानाची पिशवी आणली आहे, पण ते आता मी काढणार नाही, उद्या सकाळी काढेन जे काय असेल ते बघेन. फक्त आंबे द थोडेसे दबले होते, गावचे आंबे ते गावठी आंबे असतात ना गावच्या झाडाचे, तसे आंबे ते, तर ते थोडेसे दबले होते, तर ते काढून ठेवले सगळ्यात पहिल्यांदा. बाकी आता उद्या सकाळी बघेन जे काय आहे ते, पण उशीर खूप झाला आहे, सकाळी लवकर उठायचं आहे. चला, आणि आजचा व्हिडिओ मी आहे इथेच एंड करते आणि उद्या पुन्हा भेटते तुम्हाला अशाच एका छानशा नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत नवीन असाल तर लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत बाय बाय.